दिनांक 13 मार्च आणि 14 मार्च या दरम्यान होळी आणि रंगपंचमीचा सण साजरा करण्यात येत आहे. या दरम्यान शुक्र ग्रह 12 राशींचं स्वामित्व स्वीकारणार आहे आणि स्वामित्व स्वीकारल्यावर आपल्या राशींपैकी ज्या 12 राशी आहेत त्याच्यापैकी 3 राशींना आर्थिक लाभ, धनसंपत्तीचा लाभ आणि त्यांच्या जीवनातल्या समस्या सुटणार आहेत. त्या 3 राशी कोणत्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या 3 राशींचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे आणि एखाद्या वेळेस या 3 राशीपैकी एखादी रास तरी तुमची असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती, हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि ज्या 3 राशी त्या कोणत्या कोणत्या ते सविस्तर विश्लेषण मी अगदी कमी वेळेमध्ये करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगणार आहे. 12 तारखेच्या आत तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. त्या 3 राशींना असंख्य धनलाभ आणि त्यांच्या जीवनातल्या सगळ्या समस्या सुटणार आहेत. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तब्येत बरी नसताना सुद्धा हा व्हिडिओ मी बनवत आहे. याचं कारण ही आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगण्याचा हा माझा हेतू आहे. तुमच्या सर्वांच्या संकटात मदत करण्यासाठी, तुमच्या जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठीच आपण या यूट्यूब चॅनल बनवलेला आहे. या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शुक्र ग्रह हा 12 राशींचं स्वामित्व त्या टायमाला स्वीकारणार असून होळीच्या अगोदर त्यांना चांगल्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर त्या 3 राशी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या 3 राशींना त्यांच्या जीवनातल्या करिअर असतील, त्यांचं वैवाहिक जीवन असेल, त्यांचं प्रेमाच्या काही गोष्टी असतील किंवा त्यांच्या काही आर्थिक अडचणी असतील, या सगळ्या गोष्टी त्यांच्या कायमचा त्यांच्यावर तोडगा निघणार आहे. म्हणजे 12 तारखेपर्यंत त्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर त्या 3 राशी कोणत्या आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली रास आहे मेष. ज्यांची कोणाची मेष रास असेल त्यांनी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. या मेष राशींच्या लोकांच्या जीवनामध्ये करिअरची समस्या असेल, त्यांच्या घरातले काही वाद असतील किंवा त्यांना काही आर्थिक अडचण असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर तोडगा 12 तारखेपर्यंत तुम्हाला निघणार आहे. 12 तारखेपर्यंत तुम्हाला फायदा होईल, कारण त्याचं सगळं श्रेय हे शुक्र ग्रहाला जातं. म्हणून 12 तारखेपर्यंत वाट पहा, तुमच्या जीवनात नक्कीच परावर्तन होणार आहे, परिवर्तन होईल. याचा फायदा शुक्र ग्रहामुळे तुम्हाला होणार आहे. मित्रांनो, दुसरी रास आहे कर्क रास. आता या कर्क राशीचा फायदा तुम्हाला सांगतो की तुमचे काही जोडीदारासोबत वाद असतील किंवा कुटुंबातल्या लोकांसोबत काही भांडणं असतील तर ते सुद्धा कायमचे मिटून जातील आणि नातेवाईकांच्या भेटीगाठीचा योग येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या काही लग्नाच्या समस्या असतील. आता समजा कर्क राशीवाल्याच्या एखाद्याचं लग्न जर राहिलं असेल तर त्या लग्नाचा सुद्धा तोडगा, त्याच्या वैवाहिक जीवनाचा सुद्धा मार्ग 13-12 तारखेपर्यंत सुटून जाईल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा फायदा आहे. आणि दुसरी रास आहे तूळ रास. या तूळ राशींच्या लोकांना सुद्धा फायदा आहे की त्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची कोर्टाच्या काही केसेस असतील, त्या कोर्टामध्ये काही भांडणं असतील किंवा कोणाला उसने पैसे दिले असतील किंवा कोणासोबत काही वाद झाले असतील आणि सगळ्यात मोठी गोष्ट याच्यावर त्यांना 12 तारखेच्या आत तोडगा निघणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना प्रवासाचा योग येणार आहे, नातेवाईकांच्या भेटीगाठीसुद्धा होतील. अशा प्रकारे त्या तीन राशींना फायदा होणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट या तीन राशीवर लक्ष्मी मातांची कृपा होणार आहे आणि लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंदाची प्राप्ती होणार आहे. तर मित्रांनो, या तीन राशींना फायदा मिळालेला आहे. 12 तारखेपर्यंत नक्की फायदा होईल. त्या तीन राशीच्या लोकांनी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून संपर्क करावा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा. आणि जर आमचा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.